भारताच्या केंद्रीय प्रशासकीय सेवेत संधी मिळावी असे स्वप्न उराशी बाळगून लाखो विद्यार्थी UPSC परीक्षांची तयारी करत असतात. महाराष्ट्र शासनानं नेमलेल्या न्यायमूर्ती गायकवाड आयोगाच्या अहवालानुसार UPSC मध्ये मराठा समाजाचे प्रतिनिधित्व खूपच कमी आहे असे आढळून आले होते. मराठा समाजाला आरक्षण दिले तर नक्कीच गरजेचे होते, परंतु याशिवाय मराठा विद्यार्थ्यांचे प्रतिनिधित्व केंद्रीय प्रशासकीय सेवेत वाढणे देखील गरजेचे होते. यावेळी तत्कालीन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली युती सरकारनं सारथी या संस्थेची स्थापना केली. सारथी संस्थेच्या माध्यमातून मराठा समाजाचा शैक्षणिक स्तर अधिक उंचावा यासाठी अनेक योजना राबवण्यात आल्या. विशेष करून केंद्रीय प्रशासकीय सेवेमध्ये मराठा समाजाचे प्रतिनिधित्व वाढले पाहिजे यासाठी मराठा विद्यार्थ्यांना UPSC परीक्षांची तयारी करण्यासाठी शिष्यवृत्ती देण्याची योजना आखण्यात आली. 2019 ते 2022 या कालखंडात महाराष्ट्रात असलेल्या महाविकास आघाडी सरकारच्या काळात या योजना बंद अवस्थेत होत्या. परंतु यानंतर आलेले मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारनं सारथी संस्थेसाठी प्रतिवर्षी तब्बल 500 कोटी रुपयांची आर्थिक तरतूद केली. यामुळे मराठा समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी सुरू केलेल्या योजनांना अधिक गती देखील मिळाली. मागील 2 वर्षांमध्ये सारथी संस्थेच्या योजनांचा लाभ घेऊन मराठा समाजाचे तब्बल 50 विद्यार्थी UPSC परीक्षेत यश मिळवून भारतीय प्रशासकीय सेवेमध्ये रुजू झाले आहेत. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे सारथी संस्थेच्या प्रशासकीय यंत्रणेसोबत नेहमी संवाद असतो. सारथी संस्थेला अधिक सक्षम करण्यासाठी महाराष्ट्र शासन प्रयत्नशील आहे. मराठा विद्यार्थ्यांना अधिक पुढे नेण्यासाठी हक्काची संस्था दिल्याबद्दल महाराष्ट्र शासनाचे खूप खूप आभार.